नमस्कार, मी doctor Sudhir Anant Kate. संपूर्ण भारतवर्षात अनेक प्रकारच्या प्रथा, व्रतवैकल्ये, सणवार, फुलांचे प्रकार, पेहरावांचे प्रकार, नाचगाण्यांची विविधता, खाद्यपदार्थांची रेलचेल अवर्णनीय अशी असते. खूप विविधतेने, संपन्नतेने नटलेला असा आपला भारत देश आहे. खाद्यपदार्थांच्या चवी तर अफलातून आहेत. तिखट झटका, आंबट चवी, गोड मेवा मिठाया तर असंख्य असतात. काय खाऊ आणि किती खाऊ असं होतं. अनेकदा जीभ तयार असते, पण पोट खाऊन गच्च झालेलं असतं. आणखी एक पोट हवं होतं असंही अनेकदा अनेकांना वाटत असावं. असो, आपल्याकडे चवीला, खाद्यपदार्थांच्या सुवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी त्यासाठी पदार्थ तयार करताना त्यात टाकावयाचे विविध मसाल्यांचे पदार्थ, चटकदार आंबट चवी, तर्रीबाज ठसका यावा यासाठी टाकावयाचे पदार्थ अशा घटकांनी लज्जत वाढते. ज्या सुवासाने मन भरून जातं, आसमंत सुखावून जातो, जीभ चाळवते, तोंडाला पाणी सुटते असे अनेक घटक घटक पदार्थ तयार पदार्थात टाकत असतात. कोथिंबीर, पुदिना, वेलदोडा, दालचिनी, काळी मिरी, मोहरी, जिरे, मिरच्या असे अनेक घटक पदार्थांची लज्जत आणि सुवासाने खाणाऱ्यांची भूक वाढवत असतात आणि ते घटक पदार्थ चावून पोटात ढकलले की पचनाला उपयोगी होतात. पोटाचे आरोग्य छान राहण्यास मदत होते. पण अनेक जणांना मी बघतो की ते पोहे, उपमा किंवा मसाले भात, भाज्या इत्यादींमध्ये टाकलेले कोथिंबीर, जिरे, मोहरी, कांदा, मिरच्या इत्यादी पदार्थ काढून ठेवतात, खात नाहीत. ताटाच्या बाजूला त्याचा ढीग करतात. परवा तर एकाने शेंगदाणे बाजूला काढलेले पाहिले. काही घटक पदार्थांच्या ॲलर्जी असतात, ते बाधतात किंवा दालचिनी, तमालपत्र इत्यादी जास्त कडक मसाल्याचे पदार्थ कदाचित आकाराने मोठे असतील तर खाऊ नयेत. पण कोथिंबीर, कांदा, लसूण हे खमंग, चविष्ट, पचनास उपयोगी असणारे पदार्थ खाणं गरजेचं आहे. माझ्या वयोमानाचा आणि वैद्यकीय व्यवसायाचा विचार करून मी अशा अनेक व्यक्तींना समजावायचा प्रयत्न करत असतो. त्या पदार्थांचं शारीरिकदृष्ट्या खाणं कसं महत्त्वाचं हे समजावत असतोच. पुढे त्याचा काय उपयोग होतो हे माहीत नाही. सकारात्मक बदल होत असावा अशी आशा बाळगून असतोच नेहमी. चारोळी. फांदीच्या अगदीच नकळत हं, फांदीच्या अगदीच नकळत हं, वारा भेटून येतोच पालवीलाही, वारा भेटून येतोच पालवीलाही.
फांदीच्या अगदीच नकळत हं, वारा भेटून येतोच पालवीलाही. कुणालाच काही समजत नाही, कुणालाच काही समजत नाही, अगदी या पानाचं त्या पानालाही. कुणाला काहीच समजत नाही, अगदी या पानाचं त्या पानालाही. फांदीच्या अगदीच नकळत हं, वारा भेटून येतोच पालवीलाही. कुणालाच काही समजत नाही, अगदी या पानाचं त्या पानालाही. प्राजक्त, धन्यवाद.